आता सांग.
प्लांटची कॅपॅसिटी 18 MLD, त्याची 50 होती. तसंच इथं पण एरिएशन फाउंडेशन, डायरेक्ट डॅममधून पाणी इथे आलं विदाऊट इलेक्ट्रिसिटी. त्याच्यानंतर समोर जाऊन इथून समोर जाते, इथून आपण त्याला क्लोरीन देतो, फ्री क्लोरीन देतो, तसंच तुरटी वगैरे देतो, याच्यामधून देतो. तर हे बंद आहे सध्या, आवश्यकता नाही आपल्याला. त्याच्यानंतर समोर गेल्यानंतर ते मिक्सर, त्याच्यासमोर दिसत आहे, तिथं पंप गेला आहे छोटा, तिथं मिक्सर, त्या मिक्सरमध्ये मिक्सिंग होते. तिथून परत मग सेडिमेंटेशनला सेंटरला निघते. सेंटरला जे वॉल दिसत आहे तुम्हाला, ते वॉल एकदम बुडापर्यंत आहे, पण तिथून खाली डेप्थमध्ये 1 मीटरचं अंतर आहे सोडलेलं.
हां हां
म्हणजे पाणी जे सेंटरला निघते ते खाली जाते, साईडच्या राऊंडमध्ये निघण्यासाठी खाली जाते आणि खालून परत वर निघते. मग त्याच्यामुळे तो गाळ बसून जाते तिथून. परत सेम प्रोसेस, साईडच्या चॅनलमधून पाणी समोर जाते. ब्रिज फिरवल्यानंतर तो सेंटरला जमा होते, तिथून स्कावर गेला की निघून जाते सेंटरला हे गाळ. आतमध्ये फिल्टर बेड आहे. याचा जो स्लोप आहे सेंटरचा, तो पूर्ण सेंटरला असा शंकाकृत स्लोप आहे. आणि जेव्हा जो गाळ खाली बसते, मग तो गाळ तर पूर्ण याच्यात बसू राहिला सममध्ये, तो आपल्याला एका जागी जमा करावा लागेल. त्याच्यासाठी याला क्रॉस ब्लेड आहे तसे आतमध्ये, हे जे फिरत आहे ना त्याला सेंटर तिकडल्या साईडला क्रॉस ब्लेड आहे. ते ब्लेड पूर्ण असे क्रॉस करत करत सेंटरला तो गाळ जमा करतात.
हां हां
त्याला एक तिकडल्या साईडनं वॉल दिलेला आहे, स्कावर वॉल. तो स्कावर वॉल ओपन केला की याचा जो दाब आहे त्या प्रेशरनं तो गाळ बाहेर निघून जाते. जर तो काढला नाही आपण, मग तो उसळत राहते, वर येतो.
हे फ्रेश पाण्याची टंकी आहे का मग?
म्हणजे नाही, ते हे वॉश वॉटर टँक.
Wash.
जसं आपण ते फिल्टर बेडसाठी तिकडले ते वॉश वॉटर टँक यूज करतो ना, तशी इथली याच्यावर बांधलेली आहे सेंटर साईडला नाही घेता.
हां, हां.
हे मिक्सर आहे. जेव्हा टर्बिडिटी राहते, गाळ राहते पाण्यात, तेव्हा जेव्हा आपण त्याला तुरटी वगैरे देतो तिकडून, आता PAC देत असतो आपण, पॉली अल्युमिनियम क्लोराईड. ते अगोदर 10 गोटे टाकायला लागत होते, आता एका पोत्यात होऊन जातं आपलं. ते इथं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मिक्स होते. हे मिक्सरची मशीन आहे, त्याच्यात मिक्स होते. त्याच्यानंतर मग त्या गाळाचे गोळे बनणं सुरू होतात. त्याच्यानंतर मग हे इथून पाणी डायरेक्ट सेंटरला होते तिथे. ते तिथं दिसत असेल फ्लो तुम्हाला सेंटरला शाफ्ट आहे. त्याचं जे साईडचं पाणी निघते चॅनलमध्ये, ते तिथून साईडनं सेंटरमधून चाललं दिसलं. ते मधात कनेक्ट केलेलं आहे चॅनल. त्या चॅनलनं दोन्ही साईडला डिवाईड होते. तिकडे 10 बेड होते, इथं 6 बेड आहेत. इकडले 3 बेड आणि तिकडचे 3 बेड, दोन साईडला डिवाईड होते. जसे तिकडले होते तसे सेम याची पण प्रोसेस सेम आहे.
ते बाहेर पाहिले ते आपण.
हे फक्त आतमध्ये घेतलेले आहेत त्यांनी.
ते बाहेर.
कसं बाहेर उन्हानं शेवाळ लवकर लागते, त्याच्यामुळे हे फक्त एवढं अपडेट केलं, याच्यामध्ये आतमध्ये घेतलं.
हां हां
आपण जो फिल्टर बेड पाहिला आता, त्या फिल्टर बेड मधलं पाणी इकडे येते.
हं.
ते इथून टाका बंद आहे,
हां. हां.
ते इथे येते.
हं.
आता हे पाणी क्लिअर आहे पूर्ण, म्हणजे ते आधीच स्टाईल खराब झाली त्याच्यामुळे असं दिसत आहे.
हां. हं, हं, हं.
क्लिअर पाणी आहे. इथे चेंबर आहे एवढा.
हं.
ते तिथे जसा दाखवला होता CCTV आहे वेगळा, तसं तेवढं इथे चेंबर आहे.
हां, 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 हां.
याच्यामध्ये क्लोरीन मिक्स होते, मग तिकडून सम आहे पूर्ण, ते सम मध्ये जाते. याच्यामध्ये आल्यानंतर समोर जाते सममध्ये.
हां.
याच्यामध्ये तिकडून वॉल आहेत तसे वॉल दाखव.
या मोटर कशाच्या आहेत आता?
हे मोटर आपली हे जे टँक आहे वरची आपण वॉश वॉटरसाठी यूज करतो, फक्त तेवढी टँक भरायसाठी यूज करतो आपण.
अच्छा, अच्छा.
हे टँक भरते तर आपण ते यूज करतो वॉश.
हां, हां.
ते त्याच्यात टँक जेव्हा ब्लॉक झालं असेल त्याला हलवतो ना अगोदर, तर त्याच्यासाठी ते एड ब्लॉक अगोदर एड देतो आपण, नंतर त्याला वाटतो.
हां.
ते काय हा, इथून याच्या वॉल दिलेले आहेत समोर इकडे, इथून पाणी समोर जाते, झालं इथून क्लोरिनेशन तिथून ॲड होते याच्यामध्ये.
हां. हां. हं, हं.
तिथे ग्रॅव्हिटी बेस आहे, इथे छोटं पंपिंग घेतलेलं आहे त्यांनी क्लोरीन ॲड करायला, अँटीबॅक्टेरियल.
हां, हां. हं, हं. हां.
आता अर्धा मीटर आहे.
अच्छा. क्लोरीनची आहे का पूर्ण?
हां, क्लोरीन ते इथून ॲड होते.
अच्छा.
हे जे पाईपलाईन आलेली आहे ना, इथूनच ॲड होते.
हां, हां. याच्यातून पुढे जाते.
हां, त्याच्यातून ॲड होते.
क्लोरीन याच्यात ॲड झाला आता एक.
हां, हे पंपिंग केलेलं आहे डायरेक्ट.
हां. हं.
इथं हे करते, व्हॅक्यूम तयार करते आणि इथं याला क्लोरीनला ओढत राहते.
हां. हं, हं.
नंतर हा प्युअर वॉटर सम आहे, याला इथे पार्टिशन केलेलं आहे CCDचा क्लोरीन चेंबर.
हां.
त्याच्यामध्ये जे लिक्विड फॉर्ममध्ये क्लोरिनेशन असते आपल्याकडे, हे सिलेंडर आहे 900 kgचा एक टनर राहतो त्याचा, ते क्लोरीन 100% क्लोरीन राहते.
हां. हां. हां.
आणि जे ब्लिचिंग देतो आपण प्री क्लोरिनेशन, ते 70% क्लोरीन राहते.
हं. हां, हां. अच्छा.
ते फक्त आपण शेवाळासाठी देतो.
हां.
इथून आपण जे हे लिक्विड क्लोरीन आहे इथून देतो.
हं, हं.
त्याच्यानंतर हे झालं इथून हां, इथे सम आहे हा पूर्ण 4 मीटर खोल सम आहे पूर्ण प्युअर वॉटर.
हे इथं खाली आहे. खाली काय आहे? अच्छा. अच्छा.
इथूनच समोर पाणी जाते.
हां.
हे हा स्लॅब आहे पाण्याचा, याच्यावरचा पाण्यावरचा हा स्लॅब आहे.
अच्छा. हां. हां, हां. हं.
हा एवढा पूर्ण टँक आहे.
अच्छा, अच्छा.
आपल्या प्लॅन्टची कॅपॅसिटी आहे 50 MLD.
अच्छा.
त्या हिशोबानं तो 24 तासात 50 MLDचा हे आहे, सम आहे.
हां, हां. हां, हां. असाच सेम आहे का तो?
तो 18 MLDचा सेम आहे, फक्त हा जो बनवलेला आहे आधी, हा नागार्जुन कन्स्ट्रक्शननं बनवलेला आहे.
हां, असाच सेम आहे तो. हां. हं. हां.
याचं स्ट्रक्चर जे आहे असं स्ट्रक्चर ते तसं नाही आहे.
हां. हं, हं. नाही का? हा मेन हॉल आहे तुमचा.
हां, मेन हॉल आहे. 24 तास चालू राहते, बंद कधी नसते, बंद
ते अंदर जा लागते खोलवर.
हां, हां.
नसते.
हं.
या इमर्जन्सी वाला कधी काही गरज असली डायरेक्ट.
हे डायरेक्ट धरणातून आलेलं पाणी आहे.
नाही, आता हे शुद्ध होऊन आलेलं आता फिल्टर होऊन हे जाणे सुरू आहे आणि येणे आणि जाणे सुरू.
शुद्ध होऊन आलेला. हां हां हां.
अजून वाल दिले आहे समोर.
येता येता ग्रुपचा काढून घे. बॅनर आणला ना सोबत?
हो, वरून निघाल चांगलं.
यशले काढ. हो, चांगला काढून घे. ते ताट उचलून घे ना गौरव, ताट उचलून बघ.
हे बाजूला घेऊन घे इकडे.
ते तिकडे एक ते
ते कॅन इकडे ठेवून दे बाजूला मधात.
काका शेवू नका काका.
हे माझ्या आठवणीतलं राहील ना जेवण.
सरांकडून जेवण आहे रे सगळे.
नाही नाही, अरे.
कोणासोबत बोलायचं आहे ना?
भाजी.